नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी. येणाऱ्या पिढीचे भवितव्य घडवायचे असेल तर माझ्यासारख्या उच्च शिक्षित तरुणाला प्रचंड मताने विजयी करा - डॉ. जीवन राजपूत. गोलवाडी येथील कॉर्नर सभेला उत्तम प्रतिसाद. छत्रपती संभाजीनगर येथील येणारी पिढी वाया जाऊ नये यासाठी माझी धडपड आहे. या पिढीचे भवितव्य घडवायचे असेल तर लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं चांगली संधी चालून आली आहे. माझ्यासारखा विकास करणाऱ्या निस्वार्थी उच्च शिक्षित तरुणाला उमेदवाराला येत्या 13 तारखेला मतदान यंत्रणावरील 21 नंबरचे टीव्ही रिमोट चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, असे आवाहन छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी केले. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील गोलवाडी येथे जीवन राजपूत यांच्या प्रचारार्थ झालेल्या कॉर्नर बैठकीत डॉक्टर जीवन राजपूत बोलत होते. बैठकीला मतदारांची उत्स्फूर्त मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मतदारांना निवडणूक रिंगणात उतरण्याचा मागचा उद्देश सांगताना डॉक्टर जीवन राजपूत म्हणतात की मी एक शेतकरी कुटुंबातील तरुण असून उच्च शिक्षित डॉक्टर, वकील आहे. परंतु मनामध्ये तरुण पिढीबद्दल आणि त्यातल्या त्यात येणाऱ्या पिढीच्या भवितव्याबद्दल सतत मनामध्ये विचार येत असल्यानं निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला. समाजसेवा हा माझा पिंड आहे, परंतु समाजकारणाबरोबर राजकारणात येऊन काही गोष्टी चांगल्या करण्यासारख्या असतात, तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून निवडणूक लढत आहेत. गोलवाडीसारख्या गावात 70 वर्षे उलटून गेले तरी कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा नाहीत, ही अतिशय खेदाची बाब आहे. आपण शिक्षण, आरोग्य, रोजगार आदी आदींवर भर देणार असून निवडून आल्यावर या गावाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर जीवन राजपूत यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की वाळूज साऊथ सिटीसारखा परिसर असताना या भागाचा विकास होऊ शकला नाही. येथील औद्योगिकरणाला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.